उमराणे निवृत्ती काका कृषी उत्पन्न बाजार समितीच्या आवारात राबविले स्वच्छता अभियान. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी दिलेल्या शंभर दिवसांच्या कृती आराखडा कार्यक्रमाअंतर्गत पणन विभागामार्फत राज्यभर स्वच्छता बाजार समिती आवार अभियान राबविण्यात येत आहे. या अंतर्गत निवृत्ती काका देवरे कृषी उत्पन्न बाजार समिती उमराणेच्या मुख्य बाजार आवारात दिनांक पाच एप्रिल शनिवार रोजी प्रभावीपणे स्वच्छता अभियान राबविण्यात आले. अभियानाचे उद्घाटन बाजार समितीचे सभापती प्रशांत देवरे, उपसभापती प्रवीण देवरे, माजी सभापती विलास काका देवरे यांच्या हस्ते करण्यात आले. उमराणे येथील निवृत्ती काका कृषी उत्पन्न बाजार समितीच्या आवारात मोठ्या प्रमाणात खरेदी विक्रीचे व्यवहार होत असतात. अशावेळी बाजार समिती आवारात पालापाचोळा यासह मोठ्या प्रमाणात घनकचरा संचित होत असतो. बाजार आवारात शेतमाल खरेदी विक्रीसाठी दररोज शेकडो शेतकरी, हमाल, आडते, व्यापारी व इतर अनुषंगिक घटकांची मोठ्या प्रमाणात ये जा होत असते. बाजार समिती आवारामध्ये मोठ्या प्रमाणात कचरा पडून सर्व घटकांच्या आरोग्यास धोका निर्माण होऊ शकतो. त्या अनुषंगाने उमराणे बाजार समिती येथे बाजार समितीचे सभापती प्रशांत देवरे, उपसभापती प्रवीण देवरे, माजी सभापती विलास काका देवरे, संचालक देवाबापू वाघ, दीपक दादा निकम, मिलिंद शेवाडे, रवींद्र पवार, दादाजी खैरनार, नामदेव खैरनार, डॉक्टर केदारे, विश्वास बस्ते, सचिव नितीन जाधव, सहाय्यक सचिन सचिव तुषार गायकवाड यांच्यासह परिसरातील विविध कार्यकारी सोसायटीचे संचालक, ग्रामपंचायत सदस्य उपस्थित राहून बाजार समिती आवारात स्वच्छता अभियानाचा शुभारंभ केला. एस नाईन टीव्ही न्यूजसाठी व्यवस्थापकीय संपादक शरद पवार, चिंचवड.
आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबायला विसरू नका.